नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. यावेळी आपण अत्यंत महत्त्वाची महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, तलाठी भरती परीक्षेमध्ये घोटाळा आणि या परीक्षेमध्ये जो घोटाळा झाला तर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस बोलले की पुरावे द्या, जर पुरावे सिद्ध झाले किंवा पुरावे मिळाले तर तलाठी भरती परीक्षा रद्द करू. तर हे बघा, आता एक आपण जर समजा नैतिकतेच्या दृष्टीने जर बघतो म्हटलं तर सगळं जे कॅमेरे आहे, इतर गोष्टी आहे त्या सर्व टी सी एसच्या, त्या ठिकाणी काही कॅमेरा घेऊन आम्ही तुम्ही किंवा आपल्यापैकी कोणी बसले नव्हते. आणि सगळ्या गोष्टी ज्या आहे म्हणजे रॉ स्कोअर म्हणू, मूळ मिळालेले मार्क म्हणा, त्याच्यानंतर जे फायनलाइज मार्क आहे ते सगळे कोणाकडे आहे तर टी सी एसकडे आहे. मग विद्यार्थ्याकडे पुरावा म्हणून टी सी एसने काहीही सोडलेलं नाही. इव्हन विद्यार्थ्यांनी कोणते प्रश्न टीक केले आणि ते प्रश्न ऑनलाईनमध्ये चेंजसुद्धा करता येतात. तर अशा प्रकारे लिखित स्वरूपामध्ये चेंज न होणारी गोष्ट विद्यार्थ्याकडे टी सी एसने कोणतीही सोडलेली नाही आहे आणि त्याच्या टी सी एस आपल्याला पुरावे मागत आहे. तर आता बघा, या ठिकाणी आपण जर बघतो म्हटलं तर इथे तुम्हाला स्पष्टपणे दिसत आहे, काय म्हणत आहे बातमी बघा, इथे आहे तलाठी परीक्षेत टी सी एसचे कंत्राटी कर्मचारी चालवत होते रॅकेट, महिलेसह तिघे अटकेत. बघा यांनी काय म्हणत आहे, मास्टर कार्डमध्ये मोबाईल सिम कार्ड टाकले आणि त्याच्यातून काय म्हणून सांगा इथे म्हणजे पेपर फोडण्याचा प्रयत्न झालेला आहे. यांची नावे सुद्धा आहे बघा, पवन शिरसाट, विकी सोनवणे, बाली हिवाळे, शाहरुख शेख. तर अशा प्रकारची नावं आणि अशा प्रकारच्या बऱ्याच बातम्या आहे ज्या बातम्यावर काय म्हणून सांगा किती कार्यवाही झाली हे याच्यावर सुद्धा काय म्हणून सांगा प्रश्नचिन्ह आहे. तलाठी परीक्षेत घोळ, बघा दुसरी बातमी दाखवतो या ठिकाणी, तलाठी परीक्षेत घोळ, दोन पर्यवेक्षकांसह चौघांना अटक, रेकॉर्डवरील गुन्हेगार वकीलच निघाला रॅकेटचा मास्टरमाइंड. आणि हीच बातमी, हीच नावं आपण या ठिकाणी काय म्हणून सांगा बघतो आहोत. आणि त्याच्यानंतर बघा, तलाठी परीक्षेचा पेपर सोळा मिनिटातच फोडला, अटकेतील आरोपीला एका दिवसाची कोठडी. आणि बघा तपास कसा लागला ह्या सुद्धा गोष्टी याच्यामध्ये काय सांगा दिलेल्या आहे. तर आता बघा, एवढ्या सगळ्या गोष्टी धडधडीत शासनाच्या समोर असताना शासन म्हणतं आणखी पुरावे द्या, लक्षात घ्या. आणि इथे सगळ्या पेपरपर्यंत बातम्या चालल्या, मीडियामध्ये बातम्या सुरू आहे, त्याच्यामध्ये सांगितलं जात आहे की दहा लाखात तलाठी वा थेट परीक्षा केंद्रात उत्तरपत्रिका मिळवा, परीक्षा सुरू होता सोळाव्या मिनिटाला प्रश्नपत्रिका आली बाहेर. तर कल्पना करा ह्या सर्व गोष्टी आणि घोटाळ्यांचे हब कुठे आहे लक्षात घ्या. सकाळी यशस्वी, सायंकाळी अटक. तर या पद्धतीनं आपण जर या ठिकाणी बघतो म्हटलं तर हे ऑलरेडी पुरावे मीडियामध्ये आलेले आहे, सरकारकडे आहे. आणि याच्यासोबतच सरकारने आपल्याला ज्या प्रश्नपत्रिका आपल्या खात्यात उपलब्ध करून दिलेल्या असेल, उत्तरपत्रिका आणि इतर माहिती जरी आपल्या खात्यामध्ये उपलब्ध करून दिली असेल तरी ती स्टेबल नाही आहे. जसं आपण एखाद्या पेपरवर कागदावर आपण लिहितो आणि त्याच्यात नंतर चेंज होणार नाही, तर ते काहीही चेंज करू शकतात, असा महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यामुळे इथे आपल्याकडे पुरावे असण्याचा प्रश्नच येत नाही. तर हे जे काही वर्तमानपत्र आहे हे वार्ताहराने लिहिलेलं आहे, तुम्ही आम्ही लिहिलेलं नाही आहे, त्यांनी याचा शोध लावलेला आहे. त्याच्यानंतर सगळे काय म्हणून व्हिडिओ रेकॉर्डिंग म्हणा, सगळ्या विद्यार्थ्यांची काय म्हणून सांगा जे काही शारीरिक सिम्बॉल त्यांनी घेतले, समजा I lens म्हणा, थंब म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी कोणाकडे रेकॉर्ड आहे, पूर्णच्या पूर्ण टी सी एसकडे रेकॉर्ड आहे. आणि टी सी एसकडे रेकॉर्ड असताना आपले आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्याला पुरावे मागतात, ही अत्यंत काय म्हणून सांगा लाजीरवाणी गोष्ट आहे. तर त्यांनी चौकशी तिकडे करणं जरुरी आहे. बघा इथे काय म्हणत आहे पुन्हा, तर शेवटची बातमी आपण बघत आहोत. तलाठी भरती नॉर्मलायझेशनमुळे उमेदवारांना दोनशे पैकी दोनशे तीस गुण. आता अशी कोणती जगामध्ये एकमेव परीक्षा आहे जी काय म्हणून सांगा पैकी पैकी गुणापेक्षाही जास्त गुण त्या ठिकाणी मिळू शकतात. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी काय सांगा बघत आहोत. बघा एक मागे बातमी आली, तलाठी परीक्षेचा निकाल दिवाळीपूर्वी लावण्याचा प्रयत्न, आणि याच्यात सुद्धा खाली काय म्हणून सांगा दिलेला आहे. बघा, दरम्यान परीक्षा काळात अनुचित प्रकार किंवा कॉपी केल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी टी सी एस कंपनीकडून सात ते आठ तक्रारी पोलिसांकडे देण्यात आल्या. त्यानुसार गुन्हे दाखल केले गेले आणि काहींना अटक सुद्धा झालेली आहे. अशा प्रकारची बातमी आहे मित्रांनो. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कसं की एवढ्यापर्यंत काय म्हणून सांगा सरकारची किंवा कंपन्याची मजल जाण्याचं एक कारण सांगतो तुम्हाला. तर लक्षात घ्या की आपला युवक हा एकत्र नाही, युवक हा त्यांच्या विरोधामध्ये एकत्र येणं सरकारला ठाम असा एक काय म्हणून सांगा विरोध करत नाही, त्याच्यामुळे या कंपन्यांची म्हणा सरकारची या ठिकाणी ताकद वाढत आहे. हा महत्त्वाचा मुद्दा. आणि म्हणून हे सुद्धा फडणवीस असं विधान करू शकत आहे की तुम्ही पुरावे सादर करा, आम्ही रद्द करू. आणि रद्द करण्यासाठी आपण परीक्षा दिलेली नाही आहे, रद्द करण्यासाठी आपण मेहनत घेतलेली नाही आहे. म्हणजे यांनी काय करायचे तर फीजच्या म्हणजे काय म्हणून सांगा फीजच्या स्वरूपामध्ये पेपर फीज प्रवेश फीच्या स्वरूपामध्ये यांनी करोडो रुपये काय म्हणून सांगा अब्जो रुपये गोळा करायचे आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळायचं. तर असा यांनी काय सांगा फंडा यूज केलेला आहे, फंडा वापरलेला आहे. तर हे लक्षात घ्या. तर हे सगळे पुरावे आणि इतर पुरावे त्यांच्याकडे स्वतःकडेच आहे आणि सोबत यांना परीक्षांच्या नावावर फक्त पैसा गोळा करायचा आहे. या गोष्टी या बातमीतून काय म्हणून सांगा स्पष्ट होतात. बघा इथे बातमी लागलेली आहे, अबब आक्षेप हरकती शुल्क पाचशे रुपये. म्हणजे समजा तुमचा प्रश्न जर एखादा चुकला असेल आणि तो का चुकला हे जर समजा तुम्हाला टी सी एस किंवा I B P एसला जर विचारायचं असेल तर तुम्हाला हरकत घेण्यासाठी सुद्धा पाचशे रुपये लागेल. समजा तुमच्या एखाद्या प्रश्नामध्ये म्हणजे एखाद्या प्रश्नपत्रिकेमध्ये आठ दहा प्रश्नावर तुम्हाला जर समजा समस्या असेल, आक्षेप घ्यायचा असेल आठ दहा प्रश्नावर, तर तुम्हाला दहा प्रश्नावर आक्षेप घ्यायचा असेल तर पाच हजार रुपये त्यासाठी काय म्हणून सांगा खर्च करावे लागेल. आणि हे कुठे बघा, जे सार्वजनिक बांधकाम विभागाचा नवा फतवा. आता मला सांगा सुशिक्षित बेरोजगारांनी पैसे आणायचे कुठून? अगोदरच अशा काय म्हणून सांगा अत्यंत हालाखीच्या परिस्थितीमध्ये विद्यार्थी शिकत असतात त्याच्यामध्ये काय म्हणून सांगा, फॉर्म भरून रोजमजुरी करून मोलमजुरी करून हे फॉर्म भरतात आणि अशा जर परीक्षा रद्द झाल्या तर यासाठी एकमेव मुद्दा म्हणजे आपल्याला काय म्हणून सांगा, रस्त्यावर उतरणं जरुरी आहे, सरकारचा विरोध करणं जरुरी आहे, त्यासाठी मोठं आंदोलन छेडणं जरुरी आहे आणि संपूर्ण ज्या काही परीक्षा आहे त्या एम पी एस सीच्या माध्यमातूनच झाल्या पाहिजे. ह्या गोष्टी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची आहे. पुरावे आहे, आपण पुरावे सादर करू शकतो सर्व गोष्टी आणि जे स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आहे त्यांच्याकडे काय म्हणून सांगा, हे पुरावे आपण सादर करायचे. त्या सर्व गोष्टी सरकारसमोर मांडण्यामध्ये म्हणजे यशस्वीरित्या मांडण्यामध्ये ते कार्य करत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.